प्रारंभी विनती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोनि बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी. हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. नमस्कार, मी स्मिता सुधीर ओक. मी बदलापूर गाव, जिल्हा ठाणे येथून बोलत आहे. माझी ज्ञानेश्वरी लिखाणाची सेवा मी रामनवमीच्या दिवशी चालू केली आणि ह्या वर्षी ती गणेश जन्माच्या दिवशी पूर्ण झाली आणि ही मी दुसऱ्यांदा लिहित आहे. पहिल्यांदा मी जेव्हा 700 वर्ष पूर्ण झाले 1990 साली, त्यावेळेलाही लिहिली होती आणि आता ही लिहित आहे. हा मला दुसऱ्यांदा लिखाणाचा जो योग श्री ज्ञानेश्वरी सेवा समिती चिंचवड पुणे यांच्याकडून आला, त्याबद्दल मी त्यांची आभारी आहे. आणि मी आता तुम्हाला मी जे लिखाण केलं आहे त्याबद्दल दाखवते. हे माझं नाव स्मिता सुधीर ओक आणि पत्ता. हे मी 4 हरिपाठातले श्लोक लिहिलेले आहेत. अनुक्रमणिका,
ॐ नमो जियात्या वेद प्रतिपाद्या. ॐ नमो जियात्या वेद प्रतिपाद्या. जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. देवा तुझी गणेशु सकलमती प्रकाशु, म्हणे निवृत्ती दासु अवधारी जोजी. अकार चरण युगुल उकार उदर विशाल मकार महामंडल मस्तकाकारे. हे तिन्ही एकवटले तेथ शब्द ब्रह्म कवळले, ते मिया श्री गुरु कृपा नमिले आदि बीज. आता अभिनव वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी, ते श्री शारदा विश्वमोहिनी नमिले मिया. ॐ नमो जियाद्या वेद प्रतिपाद्या.